बदल केल्यानंतर पहिल्याच दिवशी गैरसोय गर्दीमुळे तासन तास भाविक दर्शन रांगेत ताटकळत असल्याचं पाहायला मिळालं तुळजाभवानी मंदिर आजपासून पहाटे एक ऐवजी चार वाजता उघडण्याचा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतलाय आणि त्यामुळेच मंगळ शुक्रवार रविवार आणि पौर्णिमेला मंदिर पहाटे एक वाजता उघडण्याचा निर्णय रद्द केल्याचा फटका पहिल्याच दिवशी भाविकांना बसलाय मंदिरातील वाढती गर्दी पाहता मंदिराची पूर्वीचीच वेळ ठेवण्याची मागणी पुजारी मंडळाने केली आहे मदत करत नाही फक्त पैसे घ्यायचं काम करत आले भाविकांची काय गरज नाही आहे त्यांना आपली मंदिर प्रशासनाला त्यांनी त्यांचं जर काम नीट केलं तर खूप सुसंगत आहे गर्दीमध्ये भक्ताचा जो येणारा जो भक्त आहे जण आहे तो फार संख्येने वाढलेला आहे आणि दिवसा जो दर्शन घ्यायचं म्हणतो पेड वगैरे ह्या माध्यमातून भक्तांना दर्शन भेटतं जर गरिबांनी काय करायचं तर आणि त्या रात्रीच्या टायमाला एक वाजता चालू झालं तर फक्त आपले श्रीस्कर दर्शन होतात त्या निमित्ताने आम्ही ते चालू ठेवावं हे आमची नम्र विनंती मंदिर संस्थांना की कुठलेही निर्णय घेतल्यानंतर बदलू नका हा निर्णय स्वागतही चांगला आहे की बावीस तास मंदिर चालू हे गरजेचं आहे ना की असं अचानक आम्हाला विश्वास न घेता तुम्ही एकतर्फी निर्णय घेतलाय तो रद्द करावा या माध्यम संपून आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकार डॉट कॉमला नक्की भेट द्या